बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा गौप्यस्फोट केलाय. 2014 सालची शिवसेना भाजप युती तुटण्याची इनसाइड स्टोरी प्रथमच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितली आहे. 2014 साली नेमकं काय घडलं याबाबत देखील देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलंय. सिक्कीमचे राज्यपाल ओमप्रकाश माथुर यांच्या सत्कार समारंभावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युती तुटण्याची इनसाइड स्टोरी सांगितली. शिवसेनेला तेव्हा 147 जागा देण्यास आम्ही तयार होतो आणि त्यांचा मुख्यमंत्री होईल आणि आमचा उपमुख्यमंत्री होईल हे सुद्धा ठरलं होतं, असं मोठं विधान देवेंद्र फडणवीसांनी केलंय. मात्र उद्धव ठाकरे हे 151 वर ठाम राहिले आणि युती तुटली असा गौप्यस्फोट त्यांनी केलाय. शिवसेना 147, भाजपा 127 असा भाजपचा शिवसेनेला प्रस्ताव होता. मात्र उद्धव ठाकरे 151 वर अडून बसले. शिवसेना 147, भाजपा 127 अशा जागा लढून शिवसेनेचा मुख्यमंत्री आणि भाजपचा उपमुख्यमंत्री असा प्रस्ताव असल्याचा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. आमचे मित्र शिवसेनेचे अध्यक्ष यांच्यासोबत आमचा तेव्हा बोलणं सुरू होतं. आम्ही त्यांना जास्त जागा द्यायला सुद्धा तयार होतो. त्यांनी आपल्या मनात 151चा आकडा पकडला होता. तेव्हा ओमप्रकाश माथुर यांनी अमित शहा यांच्यासोबत बोलणं केलं आणि सांगितलं की अशा प्रकारे चालणार नाही. अमित शहा यांनी पंतप्रधान यांच्यासोबत बोलणं केलं आणि तेव्हा ठरलं की आम्ही 127 आणि ते 147 असा फॉर्म्युला ठरला तर होईल, नाही तर युती राहणार नाही. तेव्हा मी, अमित शहा आणि ओमप्रकाश माथुर यांना आत्मविश्वास होता की आम्ही लढू शकतो. बाकी पक्षात कोणाला आत्मविश्वास नव्हता. या विश्वासाच्या जोरावर आम्ही शिवसेनेला अल्टिमेटम दिलं आणि सांगितलं की 147 वर तुम्ही लढणार असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आम्ही 127 लढू. दोघांचेही चांगले निकाल लागले, दोघांचेही मिळून 200च्या वर निवडून येतील. तुमचा मुख्यमंत्री बनेल आणि आमचा उपमुख्यमंत्री बनेल. पण विधात्याच्या मनात काही वेगळंच होतं. मलाच मुख्यमंत्री बनायचं होतं, पण त्यावेळी घोषणा केली की 151 आणि त्यामध्ये एकही सीट कमी होणार नाही. ते कौरवांच्या मूडमध्ये आले, 5 गावं सुद्धा देणार नाही. 5 गावं नाही देणार तर श्रीकृष्ण आमच्यासोबत आहेत. लढाई झाली तेव्हा मी प्रचारात होतो, पण पाठीशी ओमप्रकाश माथुर आणि अमित शहा होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या क्रेडिटेबिलिटीमुळे इतक्या कमी वेळात पहिल्यांदाच आम्ही 260 सीट लढलो.
त्याआधी आम्ही 117 पेक्षा जास्त जागा लढलोच नाही, 260 जागा लढलो आणि तेव्हापासून आम्ही सगळ्यात मोठा पक्ष म्हणून उभा राहिलो. तेव्हापासून आजपर्यंत 100 पार करणारी महाराष्ट्रातील मागील 30 वर्षातील ही एकमेव पार्टी आहे. याचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत अमित शहा आणि ओमप्रकाश माथुर यांना जातं, असं देखील फडणवीस म्हणाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.